मार संत मंडळी, हमार रामरावजी महाराज, हमार अब वसंत सर बोले, वसेच हमार बाजीराव महाराज ये ठिकाणी आमेलेच. तमार मुडाक मग काय बोले आलो छू, जे मार बुद्धीना चालना दे वसे प्रकारे ती तमार मुंडाक बोले आलो छू मग तो मन केरच सत्पुरुषेर गरज छ. आपले माहिती एक सत्पुरुष चलेगो आणि पती आणि पत्नीर जोड लागायचं जना असो कार्य घडच आणि बालबच्या वसे संतती आज हेगी की संपत्ती आन उशीर छेनी. संतती आज हेगी की संपत्ती आन उशीर छेनी. संतती खराब निकली तो संपत्ती जायन उशीर छेनी. ये वातेर गरज वर सारू मन केरच. ओम नमो जी अध्याय वेद प्रदीप अध्याय जय जय सुसु अध्याय आत्मा रूप देवा तुझी गणेशू सकळार्थमती प्रकाशू मने निवृत्ती दासू अवधारी जोजे. गजानंद महाराज की जय, सेवालाल महाराज की जय, जेतालाल महाराज की जय, सती सामकी मातो सरी की जय. गण मंगल मंगल नाम गणेशा बुद्धि गण मंगल मंगल नाम गण मंगल मंगल नाम गणेशा गण मंगल मंगल बेल पाने पर गणुतारी ओवी लख गेले खक गारे चकावी अरे हाताने आबा तू पुरा जोयाच्या गण मंगल मंगल बेल पाने पर गणुतारी ओवी लख गेले खक गारे चकावी मारी पुरा जोया रे आज.
गण मंगल मंगल. अतरा मोठो भव्य दिव्य कार्यक्रम.
हा महाराज.
ये कार्यक्रम में ये संतेर पावदर्शन ये मा माता बहनेरो आशीर्वाद लागे सारू फक्त हमारा आडेसरेर कृपा.
हा.
कधीतरी मार्दी भजन सांभळे आणि तमने आणू लागाच यात्रा साधू संतेर पावदर्शन करे सारू मन ये ठिकाणी तमने बोले तमार मुंडाक बोले संधी मन मळी बापू हा एक मारो भाग्य.
हा.
आपले माहिती चले गे नागनाथ सर आपले माहिती चले गे.
हा.
गेले ते दिवस राहिल्या ते आठवणी बापूर आठवण केंताळी आज बारा दन वेगे अग्यारा दन वेगे आज अग्यारा दन वेगे आपलेम छेनी आपलेम छेनी. ढगाळ गेलेला सूर्य पुन्हा दिसू शकेल माणसा, मातीत गेलेले माणसं कदापि दिसणार नाहीत. आपण लाखोही खर्च कर्या, घरदार हाती घोडे महाल माडी कोणाची रे बैल जोडी, सर्व येथेची राहतील संगे गौरा येतील. राजा रंक मोठे मोठे शूरवीर चले गे राजा हो. आता अग्यार दाडे पूर्वी रहिवासी वेते आज स्वर्गवासी वेते.
कैलासवासी.
अग्यार दाडे पूर्वी रहिवासी आज स्वर्गवासी. हाई वात आपले माहिती वेगी वर सारू मना केरच पती पत्नी रातू टागी जोडी पागे ना पाडी पती पत्नी रातू टागी. ए राजा भजन कच पती पत्नी रातू टागी जोडी पगे ना पाडी बेडी रे मारो राम.
हा. अरे वा.
ए बापू हाय जेन कळच आपले लारा आशा याडी रेगी आपलो नागनाथ बापू आपले माहिती चले गोरो राजा.
हाव. हाव. हाव.
पण वर सारू मना केरच पती पत्नी रातू टागी जोडी पागे ना पती पत्नी रातू टागी.
हा.
अरुण रवी किरण जोडी लारा रेगी मारी आशा याडी ए अब वेळा रेगी रे भिया ए पती पत्नी रातू टागी.
अरुण रवि किरण जोडी.
आहा.
हे छाया न पूजा हे दी बापू गोडी.
बोल रे बोल रे बोल.
लार रेगी मारी रे आशा याडी भजन. ए पती पत्नी रा तुटा गिया. अरुण रवि किरण दी भाई.
आओ महाराज.
आशा ना मेरी याडी लारा रेगी. बापू हाई मोठो दुखेरो परिवार. ये दुखेर परिवार देखो कस वेल लगाल मेलो.
हा.
छिचार आज मास्तर छ, बेटी मास्तर छ, बोडी मास्तर छ. हाई एक वेल कासे पद्धती लगा मेलो. हाई वात काही साधी सुधी छेनी. आत्राच कोणी मन केर से बापू काही के गो बापू तारे ये सुलाना
आहा.
आदि मादा मा चले गो छोडाना.
हावे हावे हा.
गाम सारे मारो राजवाडी. पती पत्नी रातुटा गिया. काही के गो बापू तारे सुलाना
आहा.
आदि मादा मा चले गो छोडाना.
भले भले भले.
तारे नामेरी लागी सेना. पती पत्नी रातुटा गिया. असुर का बेटी तारी रेगी जलारा.
आहा.
बापू नामे रोई छेनी आधारा.
वारे वारे वा.
ढावले मारोरी रे मोटिया. पती पत्नी रातुटा गिया.
एक बेटी सुरेखा बिभीषण राठोड हाय बेटी ढावले अमरोरी.
हा
देखो तमने तो वाते माहित छ या सेन
हा
जेर घरे बेटी छे नी जमाई हा नी जेर घरे बेटी छे बापेर कपड़ा डाग छे नी जेर घरे बेटी छे बार कपड़ा डाग छे नी बापेरे.
हा महाराज छेनी छेनी छेनी.
पण वाता अब काई बोले सरी को टाइम छे नी बोलेन वतरा वेळ छे नी.
हा बोलो बोलो बोलो.
आज बेटी मार रे बेटा रकाड रे ये विषय आपण बोलेवाचा जर संधी दिने तो पण एक मन केरचा काही जे बेटी छनी उकेरी तई याडी छ उकेरी तई भेन छ उकेरी तई अस्तुरी छ.
हा हा
पण हाव बारन जर देखो तमने कुचू शेरांग बेटीच रोळा छ कोणी काही मग कती बती खूप केदूचू पण मन एक केरच लेगी लेगी रे मीठू पिलाना संदेश लेगी लेगी रे झाला लेगी रे मीठू लेगी लेगी रे.
हा महाराज. हा
सुखी संसार ती चालरी ती गाडी वरे माई भिया काळेरी पाडी उडी धोको देगी रे मेडू लेगी लेगी रे. काय कच भजन सुखी संसारे ती चालरी ती गाडी वरे माई भिया काळेरी पडी उडी.
हा अरे वा अरे वा.
ए बापू अतरा सुखी संसारेरो संसार अतरा परिवार सुखी संसार है मर पण देखो काळे आले देवाजीचे मनाते ते कोणाचे चाले ना.
हा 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 हा
हमार महाराज रामरावजी बापू के दिने कोणी काय आपले हातेरी वाते छे नी एक फक्त वात आतरी आपले हातेम छे नी बाकी से आपले हातेम छे बाकी से आपले हातेम छ पण हाई वात आपले हातेम छे नी येर सारू देह परतंत्र छ हाई स्वतंत्र छे नी येर सारू मन केर छ लेगी लेगी रे मेडू लेगी लेगी रे.
हा हा छेनी छेनी महाराज. हा वा हा हा
अहमदपुरा गाडी मा बेटो वे रोजाना हे काळे रो बलाळो या बापू तो ना
वा रे वा रे वा.
हे धोको देगी रे मीडू ए लेगी लेगी रे. एसटीम प्रवास करतो म्हणा अहमदपुरे आंग निकळ गे.
हावा हा
आंग निकळेर बाद काळेरन वेळेर गाठ पड जार बाद बापू बापून झटको आवगो.
चालेनी काय महाराज. हावा हावा
कोणी काय घरदार हत्ती घोडे महाल माडी कोणाची रे बैल जोडी सर्व येतेची राहतील काही सुद्धा सोबत आलो कोणी.
हाव हावा आहे नी महाराज.
काळेरन वेळेर गाठ पडगी अटॅकेरो झटको आयो वत्ती केनी तरी फोन करन लातुरेन लांताणे बापू देह त्याग करना कोरे राजा आपले माहिती छेनी.
हा हा छेनी महाराज.
से लोक देखो से ये मंडप खचाखच भरोच हाई मंडप खचाखच भरोच ये बापू छेनी रे राजा.
हा हावा हा
याव बापू बेसो मंडपे में बापू हे काकी दादी बेसो मंडप बापू छेनी. याव राजा बेसो मंडपे हे याडी भेना बेसो मंडप सुन वाट तारो घरदारा बापू ना मेरो कुटो यादारा बोलू भजन रसाली हे आओ बापू बेसो मांडा सुनो लागा तारो घरदारा बापू ना मेरो छे आधार भजने महाग मारू हे आओ बापू बेसो मांडा.
आओ बापू बेसो मंडपे म, बापू छेनी आपणे घरे म, बापू छेनी रे राजा.
हा हा महाराज.
आपले माहिती ग्यारा दनवे गे आज बापू छेनी, आपले दकाया वाळो कोणी कतग्यो केतू आयनी फोटो आय करन भरोसो बी छेनी, फोटो आय करन भरोसो छेनी.
हा हा
हाई वात खोट छ येर सारू मन केच आओ काकी दादी मंडपे म बापू छेनी आपणे घरे म. हाई वात का केर राजा. ही देखो आपण काही काही वेळेस काचा आता तो घण प्रगती वेगळं छ.
हा हा
आता भजने मग काहीतरी केसरी वातच छे नी, काहीतरी केतू आरो कोणी का केतू आरो कोणी तो हाई जागा कोणी दकारी वासो. काही काही ठिकाणी रामरावजी महाराज मग केदूचू बुंदीचे लाडू लोकाला म्हातारा तरसला ताकाला.
हा वा हा
काही केदूचू मग बुंदीचे लाडू लोकाला म्हातारा म्हातारा तरसला ताकाला.
हा हा
जांभळे सारू डोकरा मरगो जांभळ कोणी घाले.
हम्म
आणि पंचाहत्तर हजारेर तेरवी कतरा हजारेर पंचाहत्तर हजारेर तेरवी बाप जामण जामण करन मरगो.
हा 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 हा
हाई वात आत छेनी, हाई आत केसरीक वात छेनी. कारण आत मन क्या से सज्ञान मन क्या छ, आत से सुशिक्षित मन क्या छ. येर सारू मन केर छ याव राजा बेसो मांड याव बापू बेसो मांड सुनी कर गो तू हवेली माडी जागे पारे गे बापू बेटा बोडी कत देखू लागे नी ठीक. ए काकी दादी बेसो मांडा सुनी वेगी बापू हवेली माडी लार रे गे तारा बेटा बोडी कन आई सछेनी खा बापू बेसो मांडा. आस कीर्ती लागच, आस कीर्ती लागच मरावे पण कीर्ती रूपी उरावे लार काहीतरी मेलन जाय सरीक वात लागच.
हा हा
बापू चले गो आपण सेहन हाळ हाळ कर रे, बापू चले गो यार दुःख सेन वाटरो.
हा हा
ठीक चले गो केवाळ बक्कळ छ वसे मन क्याच वटाव लटको कर, पण बापू चले गो हाई कीर्ती लागच.
हा
मरावे पण कीर्ती रूपी उरावे. आज सुद्धा आपल्या मग बेटो बेटा छ, कीर्ती रूपे ती आपले मग बेटो बेटा छ. येर सारू मना केरचा मार जाणू रे लार हे मर जाणू रे. हे मर जाणू रे लारा किरा धीरू. हे मर जाणू रे. हे आयो जी कसे न कर रोजी काई. ये जीवन मा थोडी करल कमाई. हे नाम लेणू रे लारा. हे मर जाणू रे. जीवने माया ताणी करल कमाई. मन क्या रो जीवन पुन्हा भी आछे. तर जाणू रे लारा. हे मर जाणू रे. चार दाडेरी बापू बरारी हाट. कोणी पडे वाळ पचकेरी गाठ. काही कसं भजन चार दाडेर हाट छरे बापू.
हा हावा हावा केनी महाराज
बापू आभाली हेतो पुन्हा छेनी. आपण एक एक जागे देखरेचा महाराज हाते मायर कब्बसी हाते मरे जावाचा चहा पितू आहे नी.
हावा
कना आपण पुन्हा भळियाक न भळिया केतू आहे नी. सवार भळियाक न भळिया हाय केतू आहे नी. आज आपण समोर छा याच वात हाय आत्रिक वात खर्च येर नंतर काही खरो छेनी रे बापू. येर सारू मन केरच तम मन थोडीशी एक आग्रह ती बारक्यासे हकेर माई बलाये तमार हकेन मान देतानी माता छोटासो कार्यक्रम करेन आयाचू बापू. और सारू मन केरच कोणी तने न तोडू मारे मने न जोडू राजेवाडी रे मारो बचिया जगिया ए पिलिया नी तो सेवा काई कच भजन कोणी तने ना तोडू मारे मने ना जोडू रहिवासी घणा दुर्गाम बचिया जगिया फेर मल जाया नाही तर हाय आजेर वत्रीच भेटच बापू.
हा हावा
सवार आपण गाठ पडच न पडच केतू आयनी यार सारू मना केरच कोणी तने ना तोडू मारे मारे ए पिलिया ए राजे
हावा
वाडी रे मारा
बचिया जगिया फेर
मला
नी तो सेवा तेरी राम
विजा
नरदेह बापुरा काळेरी काकडी गुळसे टाई मेन मारा दिया उडी
बोल बोल बोल
ए कोणी भळी आत्मा ए राजा ए बचिया
जगिया फेरा मला दो
नी तो
वाडे रे राम राम विजा
हाय नरदेह काळेर काकडीच बापू चालतू चालतू बापून वाटा लागे चालतो चालतो बापू आपले माहिती चले गो.
हावा हावा
कोणता दिये ना कुणसो दाडो आपले कसो आहे हाय आपले केतू आहे नी फक्त आपण छा वत्ताणीच आचो वागेरच आचो खायरच. बापू हमार रामरावजी महाराज के याडी बापेर सेवा करो, सेवा जीवतेपणे माई करो याडी बापेरी हाय वात તમારે कामेरी सेवा जीवतेपणे जीवतेपणे सेवा करो याडी बापेरी हाई वात તમારે कामेरी.
हावा
मेल्यावरी मोक्षच कच मरगे कतो छक मरगे कतो छ काय पाव किलो घी भाटा चोपडे तो छक छेनी वर मुंडाक बकरा काटन ताणी बकरा पाणी दाताणी न बा लकरन केती छक पाट काटे तो या लकरन छ जीवतेपणे बापेर बाप केर तो लाज वाटरी बकराना बाप केरेचो भले आदमी हो हाई कथेर वात छेनी येर सारू.
छेनी छेनी महाराज छेनी छेनी हावा छेनी छेनी हावा हा
अब तमने कुचुनी में आत तो शेष सुशिक्षित मन क्या आछे मन क्या छा पण काही काही जागे मध्ये कुचू बाबा आले तात्या आले नाना आले काका आले भाईन भाई केर लाज वाटच राजा वपर मारो भजन छ वपर मारो एक भजन छ वर सारू केर छ लोभी रे लोभी रे ए भुला गो याडी मारो लोभी रेळिया लोभी हे भुला गो याडी आपले जको याडी बाप देव छ आपले मग जते ताणी याडी बाप घरेम छवत कतीच गार छेनी पतीन हाय परमेश्वर देव छ पण आपण ठाले पाले पती आपण जको चाया मायर वकाळे उकळाय पती आपण जको दाढी करेर पती छेनी पेले वरस वाय हे जाय दोनी पेले वरस बाटी खालो नी तम पेले वरस बाटी खालो नी तम दुसऱ्या वरस गल्याळो कोणी काय तू तिसऱ्या वरस तो हे हरेगार जाबडेरा ये देखो पती छेनी लोभी रे लोभी रे ए भुला गो मारो लोभी रे लो ए भुला गो याडी भेन ढावलेम कच ये इरा याडी बा सकी दकी छ रे याडी बा सकी दकी छ वापर ध्यान रे दा पण इरारो ध्यान किमच सासू तीरथ ससरो तीरथ
हावा हावा हा हा छेनी छेनी महाराज. हा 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 छेनी. हा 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 किंमत महाराज. हा
हे तीरथ घरेवाळी रे भाई भेने पर प्रेम छेनी कन हेगे साळो साळी रे ए पिलपिला ए भुला गो याडी सासू तीरथ ससरो तीरथ तीरथ घरेवाळी
वा रे वा हा वा
भाई भेने प प्रेम छेनी कन हेगे साळो साळी.
अरे वा.
आता एक बी मन क्या दकारे कोणी वसे तर रोज पगू पडेर कामच तार पगू पडू चुका सवारती पिऊनी मग.
हा वा हा वा हा वा
आता छेनी महाराज हमार डुंगरे सामू देखो एक बी मन के आडळ रो कोणी तार पगू पडू चू सवारती पिऊनी आता छेनी का छेनी सासू तीरथ ससरो तीरथ तीरथ घरेवाळी याडी बापेर पगू पडेर छोड दिने कोणी काही.
हा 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 वा
आणि दुसर वात केला तू भाई भेने प प्रेम छेनी कन हेगे साळो साळी ववडीर कोई आव जाय दो ना ववडीर कताचो तम पच ववडीत काय खायला लावाच काय कम दोई जणी दोई जणा खाताणी हे जा टमन ही फरू कर टटम टम येंडे छेनी रे राजा भाईन भाई के लाज वाटलीच अत्राच कोण तो मन कियाचा आये उये ती भाईन बोला हे मुंडो भरके नी भिया
हा वा हा नाही हा वा हा वा ए वा रे वा रे वा
हे आपण जकानी दुसरे काई लिया रे लो. हे भुला गो या मारो ऊंची रे आलो. हे भुला गो याडी बा. भजन कच आये हुए ती भाईन बोल मुंडो भरकेनी भिया.
हा. अरे वा. हा.
जे रक्त मासेरो पुटे पग देन आयच ने वेळा वक्तेरो साई भाई छने वो भाईन भिया केर लाज वाटत आपण काही कर्या भजन करन.
हा वा. हा वा. हा वा. हा.
आता ताई सर्वसाधारण महाराज हम कती बती देखाचा पंधरा पंधरा हजारेरी सोळा सोळा हजारेरी बाई बला रे.
हा वा. हा वा.
काही छे नी बापू, काही छे नी सर.
हा छेनी.
एक इयरच म्हणा भजने माहिती काही ते ले सरीक वात लागत, भजने माहिती काहीतरी ले सरीक वात लागत.
हा. हा वा.
अतरा बोलन ताणी जवळपास मारो टाइम संपगोच वर सारू मन केच आया उयती भाईन बोला हे मुंडो भर के नी भिया हे आपण जगानी दुसरे रो काय लिया रे लो.
हा वा.
हे भुला गो याडी. बोलता बोलता बापूर चरणी शब्द रा शब्द है गणू मार. मग काही मोठो महाराज छे ने, मग एक कवी छू, मग एक गायक छू, एक भजनेरो छंदच बापू. मग काही महाराज फिराज छे ने. महाराज हमार रामराव बापू सरीक, बाजीराव महाराजे सरीक ये महाराज छ, पण हमार वसंत सरे सरीक. तो बोलतो बोलतो मग તમારો એક બાલક કરતા નહીં ને આ તમારા કાર્યક્રમ. બોલ ગોપાલ કૃષ્ણ ભગવાન કી.